जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आदिवासी विशेष पदभरती संदर्भात जी काही अपडेट असेल तर ती अपडेट बरेचसे उमेदवार बारा हजार पाचशे जी पदं सध्या बघा अधिसंख्य या ठिकाणी वर्ग झालेली होती आणि ह्या ठिकाणी जी रिक्त होणारी पदं होती तर त्या अनुषंगाने बारा हजार पाचशे विशेष पदभरती जी आहे आदिवासींची तर ती होणार होती. तर त्या अनुषंगाने मागे देखील सध्या बघा जी आर वगैरे ह्या ठिकाणी निघाले होते, परंतु त्याच्यावरती जो सध्या बघा न्यायनिवाडा या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत नाही. तर त्या अनुषंगाने बरेचसे उमेदवार सध्या विचारणा करत होते, आदिवासी विशेष पदभरती जी आहे बारा हजार पाचशे पदांची तर ती नेमकी कधी होणार किंवा त्या संदर्भात आताच्या घडीला काय अपडेट आहे तर ती संपूर्ण अपडेट आपण आजच्या घडीला जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करू. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचा आदिवासी विकास मंत्री जे आहे तर त्यांच्या अध्यक्षतेखाली कालच्या दिवसाला एक महत्त्वाची बघा ह्या ठिकाणी अपडेट आलेली आहे. तर त्यांच्या अध्यक्षतेखाली सध्या मागच्या महिन्यामध्ये एक महत्त्वाची जी काही बैठक आहे तर ती बैठक सध्या बघा झालेली होती आणि त्या अनुषंगाने शासनाच्या वतीने बघा एक महत्त्वाचं पत्र आदिवासी जी काही विशेष पद भरती आहे तर त्या अनुषंगाने इथं काढण्यात आले. तर ह्याच्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर इथं दिसत आहे. तर हे जे वैद्यकीय शिक्षण व या ठिकाणी बघा औषधी द्रव्य विभाग संदर्भात चार जून दोन हजार पंचवीसला हे लेटेस्ट पत्र सध्या या ठिकाणी इश्यू करण्यात आले आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे सध्या बघा जे काही आयुक्त आहे तर त्या आयुक्तांना हे पत्र इथं कुलसचिव असेल, संचालक असेल, व्यवस्थापकीय संचालक असेल अशा संपूर्ण या ठिकाणी अधिकारी वर्गांना सध्या बघा पत्र देण्यात आले. आणि ह्याचा जो प्रामुख्याने जो विषय आहे तर तो विषय म्हणजे इथं तुम्ही स्क्रीनवर दिसतोय की अनुसूचित जमातीच्या विशेष पदभरतीबाबत, बरोबर. तर हा मुद्दा सध्या बघा महत्त्वाचा होता, कारण अनुसूचित जमातीचे विशेष पदभरती सं अनुषंगाने मागच्या अनेक वर्षापासून सध्या जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा सध्या वेगवेगळ्या ज्या काही आदिवासींसंदर्भात ज्या संघटना आहे, संस्था आहे तर त्या सध्या बघा करत होत्या. तर त्या अनुषंगाने हा विषय घेऊन सध्या इथं जो काही पुढील जी काही प्रक्रिया हो करण्यासंदर्भात इथं पाठपुरावा सध्या बघा सुरू असून तर त्या अनुषंगाने इथं पत्र देखील इथं इश्यू करण्यात आले. तर ह्याच्यामध्ये सविस्तर आपण बघूया. तर ह्याच्यात बघा अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राबवण्यात येणाऱ्या योजना, त्यानंतर बघा त्या ठिकाणी ज्या काही सवलती असेल अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण व शासन सेवेतील नियुक्ती इत्यादी बाबीचा आढावा घेण्यासाठी विधान भवन मुंबई येथे सत्तावीस पाच दोन हजार या ठिकाणी पंचवीस रोजी अध्यक्ष अनुसूचित जमाती कल्याण समिती यांच्या अध्यक्षतेखाली अनुसूचित जमाती कल्याण समितीची बघा बैठक आयोजित करण्यात आली होती आणि माननीय मंत्री आदिवासी विकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली PESA क्षेत्रातील नियुक्त्यांसंदर्भात दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. म्हणजे इथे जी काही बैठक आहे तर ती बैठक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सध्या बघा PESA क्षेत्रातील नियुक्ती संदर्भात देखील विषय घेण्यात आला होता आणि महत्त्वाचा या ठिकाणी अनुसूचित जमातीचे जे काही विशेष पदभरती आहे तर त्या अनुषंगाने देखील सध्या बघा इथं चर्चा करण्यात आली होती. तर त्या अनुषंगाने बघा इथं पुढे जी काही माहिती आहे तर ती माहिती देण्यात आली की माननीय उच्च न्यायालय येथे जी काही रीट याचिका आहे तर त्या रीट याचिकेमध्ये दाखल केलेले जे शपथपत्रामध्ये सर्व विभागांनी सादर केलेली माहितीनुसार दिनांक पंधरा सहा एकोणावीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पंधरापर्यंत या कालावधीत अनुसूचित जमाती प्रवर्गात नियुक्त मिळवलेले तथापि जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरलेले सादर न केलेले असे बारा हजार पाचशे वीस कर्मचारी असून त्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करून रिक्त होणाऱ्या पदावर अनुसूचित जमाती प्रवर्गातील कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करण्याबाबत असे बघा नमूद करण्यात आले होतं. तर मागे हे जे काही सध्या प्रकरण होतं, रिट याचिका होती, तर त्याच्या अनुषंगाने संपूर्ण या ठिकाणी बारा हजार पाचशे वीस जे कर्मचारी सध्या बघा अधिसंख्य पदावर वर्ग करून रिक्त होणाऱ्या पदावर जे काही अनुसूचित जमातीचे कर्मचारी त्या ठिकाणी नियुक्त करण्यासंदर्भात त्या अनुषंगाने जी आर देखील निघाला होता. तर त्या अनुषंगाने इथं बघा पुढे काय म्हटलेलं आहे की शासन निर्णय एकवीस बारा दोन हजार एकोणावीस अनुषंगाने सर्व विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार सर्व विभागात मिळून आतापर्यंत सहा हजार आठशे दहा अधिसंख्य पदे निर्माण करण्यात आली असून त्यापैकी तेराशे त्रेचाळीस पदावर अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली आहे. आणि अशी जी काही माहिती आहे तर ही माहिती सध्या बघा बैठकीत देण्यात आली असताना शासनाने दाखल केलेल्या शपथपत्रानुसार उपरोक्त जे काही बारा हजार पाचशे वीस पदावर अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या उमेदवारांना नियुक्ती का देण्यात आली नाही याचा खुलासा करण्याची मागणी बैठकीत उपस्थित लोकप्रतिनिधीकडून करण्यात आली आहे. याबाबत अद्ययावत सद्यस्थिती माहिती सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. म्हणजे जी काही पदं आहे त्याच्यामध्ये बारा हजार पाचशे वीस पदे आतापर्यंत का सध्या बघा इथं भरण्यात आली नाही, त्या अनुषंगाने लोकप्रतिनिधीकडून सध्या बघा इथं विचारणा करण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा मागवण्यात आली आहे. पुढे काय म्हटलं आहे की यानुसार अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या रिक्त पदावरील नियुक्तीबाबत लोकप्रतिनिधींची पुढील बैठक जी आहे तर ती आता तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. याकरिता सदर माहिती सामान्य प्रशासन विभागास नऊ सहा दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून द्यायची आहे. यास्तव उपरोक्त बैठकीच्या अनुषंगाने अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या रिक्त पदाची माहिती सोबत जोडलेले जे काही विवरणपत्र आहे तर त्या ठिकाणी सध्या बघा आजच्या दिवसाला म्हणजे सहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत तातडीने सध्या बघा इथं मागवण्यात आली आहे. म्हणजे आता जी काही पुढील बैठक आहे तर त्या बैठकीमध्ये जो काही निर्णय आहे तर तो निर्णय ह्या ठिकाणी बघा होऊ शकतो, कारण तेरा तारखेला सध्या बघा बैठक पुन्हा लावण्यात आली आहे आणि सदर बैठकीमध्ये जी काही सामान्य प्रशासन विभागाकडनं जी माहिती आहे तर ती माहिती सध्या नऊ सहा दोन हजार पंचवीसपर्यंत मागवण्यात आली. आता ही बैठक झाल्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रिया म्हणजे या ठिकाणी आदिवासी विकास विभागांतर्गत किंवा इतर जे काही पदं असेल तर त्या पदांमध्ये आदिवासींची विशेष पद भरती संदर्भात जी बारा हजार पाचशे वीस एवढी जी काही पदं सध्या बघा इथं आहे तर त्याची जी काही पदभरती असेल तर ती पदभरतीच्या अनुषंगाने आणि महत्त्वाचं या ठिकाणी PESA क्षेत्रातील ह्या ठिकाणी नियुक्ती संदर्भात जे काही ह्या इथं सांगितल्याप्रमाणे PESA क्षेत्रातील नियुक्ती संदर्भात जी काही बैठकीमध्ये बघा ह्या ठिकाणी जे निर्णय असेल किंवा चर्चा असेल तर ती सध्या बघा करण्यात येणार आहे. आता ह्या ठिकाणी तेरा तारखेनंतर आपल्याला जी प पदभरती आणि PESA संदर्भात जो काही निर्णय असेल तर तो सध्या बघा इथं कळणार आहे की नेमकी पुढील जी काही भूमिका असेल तर ती भूमिका नेमकी कशा पद्धतीने असणार आहे. तर त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे कक्ष अधिकाऱ्यांच्या वतीने सध्या बघा इथं काढण्यात आलेलं आहे. तर पुढील अपडेट ज्या पद्धतीने पुढे येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तर आशा करूया जी काही पदभरती सध्या बघा रखडलेली आहे बारा हजार पाचशे वीस पदांची, तर ही पदभरती सध्या लवकरात लवकर ह्या ठिकाणी व्हावी आणि ह्या अनुषंगाने बरेचसे जे काही पदं आहे तर ते वेगवेगळ्या विभागामध्ये सध्या बघा असणार आहे आणि त्या अनुषंगाने पदभरती जर आली तर ह्याच्यामध्ये एस टी उमेदवारांना बघा या ठिकाणी विशेष जे काही प्राधान्याने त्या पदावरती सध्या बघा नोकरीची जी काही संधी असेल तर ती संधी इथं मिळू शकते. तर जशी पुढे अपडेट येईल तशी अपडेट तुमच्यापर्यंत आपण पोचवू. तर ह्या एक महत्त्वाची सध्या बघा लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन त्याला देखील प्रेस करा. बाकी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकतात. लिंक संपूर्ण या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन जॉईन व्हा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट अवश्य करा, जेणेकरून ह्या संदर्भात तुम्हाला पुढची जी काही अपडेट असेल तर ती अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तर ही एक महत्त्वाची बघा जी काही आदिवासी विशेष पदभरती संदर्भात आणि हा जे काही PESA क्षेत्रातील नियुक्ती संदर्भात ज्या ह्या ठिकाणी हालचाली होत आहे तर त्या अनुषंगाने तुमच्यापर्यंत ही एक महत्त्वाची अपडेट सध्या बघा देण्यात आलेली आहे. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावरती योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये.